आधी गुंगीचे औषध दिले, नंतर डोक्यात दगड घातला. जन्मदात्या आईसह पाठच्या बहिणीने भावाला निर्घृणपणे संपवलं, नंतर आग लावली. SANGLI तासगावात एक संतापजनक घटना समोर आली. जन्मदात्या आईसह बहिणीने आपल्या भावाचा खून करून त्याच्या मृतदेहाला आग लावली, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला असल्याचा बनाव मायलेकीने रचला. आईसह बहिणीने भावाचा खून करून आगीत जळून मृत्यू झाल्याचा कांगावा केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. मात्र तासगाव पोलिसांची चक्रे वेगाने फिरली आणि या घटनेतील सत्य काही तासात समोर आलं. या घटनेनं हळहळ व्यक्त होते आहे. तासगाव शहरातील मयूर रामचंद्र माळी वय वर्ष तीस या तरुणाला त्याची आई संगीता रामचंद्र माळी वय वर्ष पन्नास आणि बहीण काजल रामचंद्र माळी वय वर्ष एकोणीस या दोघींनी आधी गुंगीचं औषध दिलं, नंतर दोघींनी त्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केला. खुनानंतर मृतदेह पेटवून दिला आणि आग लागून मृत्यू झाल्याचा बनाव त्यांनी केला. मात्र तासगाव पोलिसांना संशय आल्याने पोलिसांनी उलट तपासणी केली आणि त्यामध्ये आई आणि बहिणीने खून केल्याचं धक्कादायक सत्य समोर आले. मिळालेल्या माहितीनुसार तासगाव शहरातील कासारगल्ली येथील मयूर रामचंद्र माळी हा सामाजिक कार्यकर्ता होता. शुक्रवारी रात्री तो मित्रांसमवेत बोलत थांबला होता. नंतर तो घरी गेला. शनिवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घरात आतील बाजूस आग लागल्याची घटना घडली. ही घटना समजताच तासगाव नगर परिषदेची अग्निशमनची गाडी घटनास्थळी दाखल झाली. आगीवर नियंत्रण मिळवलं तर त्यावेळेस ते आगीत होरपळून मयूर माळी याचा मृत्यू झाल्याचं घटनास्थळी निदर्शनास आलं. मयूर रामचंद्र माळी याचा मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. त्यावेळी त्याच्या डोक्यात झालेल्या जखमा आणि घटनास्थळावरील परिस्थिती यामुळे पोलिसांचा या मृत्यूबाबतचा संशय बळावला. मयूरची आई संगीता आणि बहीण काजल यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. यावेळी केलेल्या तपासात संगीता आणि काजल या दोघींनी मयूरला शनिवारी सकाळी गुंगीचं औषध देऊन गुंगीत असताना त्याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याचं निष्पन्न झालं. मयूरचे आणि आई बहिणीसोबत काही कारणांवरून सातत्यानं वाद होत होते. या वादातून आई आणि बहिणीने मयूरचा खून केल्याचं निष्पन्न झालं असून अधिक तपास तासगाव पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.